नमस्कार मंडळी, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? तर आज मी एक मस्त असं शेंगदाण्याची बर्फी बनवणार आहे आणि ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चहा नाश्ता नाश्ता सॉरी चहा बी झाला का नाही सगळ्यांचा? आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि माझ्याकडून आणि माझ्या सहपरिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना, यूट्यूब फॅमिलीला. तर हे बघा, मस्त असं माझा चालला आहे तर चहा बनवायचा. तर इकडं बघा, माझा चहा चहा बनवायचा चालला आहे आणि इकडं पण तर तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. इकडं बघा, माझी दिवाबत्ती वगैरे झालेली आणि इकडं मी ठेवले दूध गरम करायला. हे बघा, मी शेंगदाणे घेतले, तर एवढ्या शेंगदाण्याचे नाही मला बनवायची बर्फी, तर थोडेसं लाडू पण बनवायचे आहेत. आणि इकडं घेतली मी भगर बनवायला. तर आज सगळ्यांचा उपवास आहे आणि मस्त असं भगर बनवायचे आज बघा. आणि थोडीशी शेंगदाण्याची दाखवते तुम्हाला मी ही बर्फी. तर कालपासून चाललेलं माझं पोरांचं बर्फी बनवायची, मम्मी बर्फी बनव, तर काय बनवणं झालंच नाही. तर आता बनवावं. आणि दुपारपासून लाईट पण नव्हती आणि घरात काय व्यवस्थित दिसत नाही, अंधार पडलेला असतो. चला मग म्हणलं बनवावं आज. बघा, आमचं छोटंसं गरिबाचं किचन कसं काय आहे. या मग तुम्ही पण चहा प्यायला. हे बघा, असं मी गोळे गोळे शेंगदाणे भाजून घेतलेत, जास्त लाल पण नाही, थोडेसे गोळे गोळे भाजून घेतलेत. आणि ह्याच्यावरती सगळे मी पूर्ण साल काढून घेणार आहे गार झाल्यानंतर. म्हणजे जेवढी निघेल तेवढी नाही काढले तरी पण चालतं आहे, पण मी शक्यतो काढणार आहे जेवढी निघेल तेवढी. हे बघा, थोडेसे गोळे गोळे भाजलेत. आणि इकडे घेतली मी एक वाटी साखर. इकडे शिजते आपली भगर. आणि आज आहे उपवास, तर सगळ्यांसाठी आज भगरच बनवली मी. हे काय असं काय मोजून वगैरे घेतलं नाही मी, जसं आहे तसंच घेतलं आहे, म्हणजे अंदाजानेच घेतलेली साखर पण अंदाजानेच. हे बघा, जेवढं निघेल तेवढं मी काढलेली साल. सहसा जास्त नाही निघाली, तर नाही निघाले तरी पण चालतं आणि असेच बारीक केलं तरी पण चालते. चला आता मग मी घेते मिक्सरला बारीक करून. थोडीशी बघा, थोडीशीच पाकडले मी, थोडीशी साल निघाली. हे बघा, आपलं असं बारीक झालेलं आहे, मिक्सरला बारीक करून आणलं हे. इकडे घेतली मी साखर.
बघा आता मी कढई ठेवली, थोडंसंच पाणी ओतणार आहे. चला मग काय साखर टाकूया. बघा आपला मस्त असं पाक व्हायला लागलाय बरं का. आणि आपली चक्की पण एकदम झटपट होती बरं का. मस्त असं आता पाक व्हायला लागलाय. चला आता आपण ह्याच्यामध्ये हे मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. बघा एकदम मस्त आणि पौष्टिक पण होती बरं का आपली चक्की. हे बघा अशा प्रकारे आपली मस्त अशी बर्फी झालेली तयार. आणि आता आपण थोडंसं कट करून घेऊया. तर हे बघा आपले खूप छान असं बर्फी एकदम तयार झालेले. तर मला कॅमेरा धरायला कोण नव्हतं म्हणून मी हे केलेलं. तर बघू शकताय आपण, हे बघा एकदम खूप छान अशी आपली बर्फी तयार झाली. तर आणि हे खाली मी ताटाला तूप लावून घेतलेलं, तर पळपुटावरती बसत नव्हतं आणि हे माझं सारण जास्त आहे आणि पळपूट लहान आहे, त्याच्यामुळं हे परात हे ताटात ठेवलेलं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी होती, एकदम पौष्टिक आणि खायला पण छान. उपवास असला तर नक्कीच करून बघा असेल तेव्हा. आणि खूप सोप्या पद्धतीत.
हे बघा. बघा, खूप छान अशी एकदम सोप्या पद्धतीत आपली मस्त अशी बर्फी तयार झाली आणि तुम्ही पण नक्कीच करून बघा. हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एक नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.